आपण चित्रपटात पाहतो की राजकारणी व अधिकारी एकत्र येऊन भ्रष्टाचाराची प्रकरणे उघडपणे दाबली जातात. तसंच काहीसे अनेक प्रकरणं झाले आहे, परंतु आपण फक्त त्यातील तीन मोठ्या प्रकरणांवर सगळ्यांचे हाताची घडी तोंडावर बोट कसे ठेवले आहे हे समजून घेऊयात. कात्रप येथील मुंबई रेल्वे विकास महामंडळाचे तिसऱ्या मार्गिकेचे भूसंपादन एका सोसायटीत दाखवून सुमारे 2 कोटी 66 लाख रुपयांचा अपहार करण्यात आला. यात सत्ताधारी पक्षाचा मोठा नेता लाभार्थी आहे असे बोलले जाते. 15 दिवसात पैसे जमा न केल्यास गुन्हा दाखल करू असे आदेश उपविभागीय अधिकारी यांनी 7 एप्रिलमध्ये 25मध्ये काढले होते. परंतु आज 5 महिने झाले, पण पैसे जमा झाले किंवा गुन्हा दाखल झाला याबाबत अधिकारी मौन बाळगून आहेत. आमदार किसन कथोरे यांनी हे प्रकरण लावून धरले होते. दुसरे प्रकरण उल्हास नदी भराव प्रकरण. यात सत्संग विहार या संप्रदायाला मोठ्या आंदोलनानंतर महसूल खात्याने कोट्यावधी रुपयांचा दंड केला आणि गुन्हा दाखल केला, परंतु यात ना दंड वसूल झाला ना कोणालाही अटक करण्यात आली. हे प्रकरण विधान परिषदेत ठाकरे शिवसेनेचे अनिल परब यांनी चर्चेत आणले होते. तिसरे प्रकरण सह्याद्री हॉस्पिटल या बदलापूर शहरातील खाजगी रुग्णालयात, ज्यात एका सत्ताधारी पक्षाचे हितसंबंध आहेत, तेथे एका तरुणावर उपचार करताना मृत्यू झाल्याने मनसेच्या संगीता चेंदवणकर व सामाजिक कार्यकर्ते अविनाश सोनावणे यांनी पाठपुरावा केला होता. आरोग्य विभागाने लेखी आदेश देऊन सह्याद्री हॉस्पिटल बंद करून डॉक्टर योगेश मेंढे व इतरांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. परंतु काही दिवसात आरोग्य विभागाने स्वतःच्या आदेशात धचा मा करून खाजगी हॉस्पिटलला अभय दिले. आज ते हॉस्पिटल आणि डॉक्टर कोणत्याही प्रकारची कारवाई न झाल्याने सामान्य नागरिक आणि प्रशासन यांना हिणवत आहे. अशा प्रकारे लोकांचा निधी उघडपणे राटणारे, उल्हास नदीत भर घालून पर्यावरणाची हानी करणारे, एका तरुणाचा बळी घेणारी खाजगी हॉस्पिटल सगळ्या शासकीय यंत्रणेच्या नाकावर टिचून उघडपणे फिरत आहेत. पण हीच यंत्रणा सामान्य नागरिकांना मात्र भरडून काढते. काय वाटतं तुम्हाला, या प्रकरणाचा कधी तपास केला जाईल? कोण घालते आहे यांना पाठीशी? सामान्य नागरिक म्हणून ही बातमी एक शेअर करण्याची हिंमत दाखवाल का?
80 वर्षांची परंपरा, भक्ती कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.